माझी वसुंधरा अभियान 4 अंतर्गत पुणे विभाग स्तरावर कुरुंदवाड नगर परिषद प्रथम क्रमांक, 75 लाखांचं बक्षीस प्राप्त. माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत केलेल्या कामगिरीमध्ये महाराष्ट्र शासनमार्फत पुणे विभाग स्तरावर कुरुंदवाड नगर परिषद पहिला क्रमांक व 75 लाख रुपये बक्षीस रक्कम प्राप्त झाले. सन 2023-24 या वर्षात महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा या उपक्रमात कुरुंदवाड नगर परिषदने सहभाग घेतला होता. या उपक्रमात शहरामध्ये ठिकठिकाणी रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आलं. हवा प्रदूषण, सोलर सिस्टम, पाणी प्रदूषण व घनकचरा व्यवस्थापनच्या शासनामार्फत गठन केलेल्या समितीकडून निरीक्षण करण्यात येऊन या उपक्रमाच्या सर्व अटी नियमांचं पालन करून हा उपक्रम यशस्वीपणे राबवल्याबद्दल हे पारितोषिक मिळालंय. हे पारितोषिक पालिकेला प्राप्त होण्याकरता शहरातील सर्व नागरिक, आजी माजी सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक, माजी सामाजिक कार्यकर्ते, महिला बचत गट, तरुण मंडळे, शैक्षणिक संस्था तसेच माध्यम प्रतिनिधी यांचं विशेष सहकार्य मिळालंय. हा उपक्रम यशस्वी करण्याकरता मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी, पाणीपुरवठा व स्वच्छता अभियंता प्रदीप कुमार बोरगे, स्वच्छता निरीक्षक अमोल कांबळे, शहर समन्वयक अक्षय पोरे, प्रभारी मुकादम विक्रम हेगडे, श्रीमती नम्रता कांबळे, सर्व कर्मचारी आणि विशेष परिश्रम घेतला होता.